महाड मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची विकास कामे सुरू असून या विकास कामांवर आकर्षित होऊन शिवसेनेत पक्षप्रवेश होत असल्याचं सध्या दिसत आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून आमदार भरत गोगावले यांच्या प्रयत्नाने पोलादपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेला ओंबळी गावाकडे जाणारा रस्ता यासह गावातील इतर कामे मार्गी लागत असल्याने ओंबळी येथील मुंबई, पुणे, ठाणे येथील चाकरमानी व असंख्य ग्रामस्थांनी आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, सहसंपर्क प्रमुख किशोर जाधव, पोलादपूर नगरपंचायत नगराध्यक्षा सोनाली गायकवाड आदी उपस्थित होते.
तुमच्यावरती कोणताही प्रसंग आला आणि कुठेही आला तरी व्यासपीठावर बसलेले आम्ही सगळी मंडळी तुमच्या पाठीमागे आहोत, हे तुम्हाला आम्ही सांगू शकतो. असा एक गाव नाही, वाडी नाही, वस्ती नाही की तिथं या 2 वर्षामध्ये आम्ही काम नेलं नाही. फोपल्याच्या मुऱ्यासारखी आमची 7.5 घरं आहेत. आज आम्ही आता इथून जातोय गौळवाडी, आमची चांद्याची कुठली रे चांदे गौळवाडी, वरती डोंगरात महादेवाचा मुरा. कधी जर तुम्ही गेला असाल जा, आता तुमची 4 व्हीलर जा, 2 व्हीलर जा, डायरेक्ट त्याच्या मंदिराच्या दारामध्ये जाते. म्हणजे एकी गाव एकी वाडी वस्ती शिल्लक राहणार नाही आहे. आता हा एक आपल्या या धनगरवाडीचा राहिलाय तो, आणि दुसरा रस्ता जो इकडून तुम्हाला तामसडे कुठे मिळवायचा, जाधववाडी तामसडीला मिळवायचा आहे, तोही पुढच्या बजेटमध्ये त्याला मी पैसे टाकून जसा कुडपांचा जॉईन केलाय तसा तोही जॉईन करून घेतो.